Welcome to DuPu Tales.
खूप पूर्वीची गोष्ट आहे मुलांनो. एक लहानसं गाव होतं, हिरवाईने भरलेलं, नदीच्या काठी वसलं होतं. त्या गावातले लोक साधे पण खूप मेहनती होते आणि तिथंच राहत होता आपला गोड छोटा दोस्त गुड्डू. गुड्डू खूप गरीब होता. त्याचे आईवडील आता हयात नव्हते. तो गावाच्या मंदिरामागे असलेल्या तुटक्या झोपडीत एकटाच राहत होता. तो रोज शेतांमध्ये भटकत असे, कधी कोणाकडून उरलेली भाकरी मागत असे. पण गुड्डू कधीही चोरी करत नसे. तो नेहमी प्रामाणिकपणे जगण्यावर विश्वास ठेवत असे. एके दिवशी मुसळधार पाऊस पडत होता. कोणीही शेतात गेले नव्हते. सगळे लोक घरातच बंद होते. गुड्डूकडे खायला काहीच नव्हतं. त्याच्या पोटात प्रचंड दुखायला लागलं. तो मंदिरामागे बसून रडत होता. तेव्हाच एक म्हातारी बाई आली. पांढरे केस, हातात काठी आणि डोळ्यात चमक. "बाळा, तू रडतोयस का?" गुड्डू म्हणाला, "आजी, खूप भूक लागलीये. 2 दिवसांपासून काहीच खाल्लं नाही." आजी हसली. तिने आपल्या पोटलीतून एक जुना लोखंडी तवा काढला. "हे बघ बाळा, हा आहे जादूई तवा. फक्त तवा भाकरी दे एवढंच सांग आणि गरम गरम भाकऱ्या तयार." गुड्डू चकित झाला. त्याला विश्वासच बसला नाही. जसेच त्याने म्हटले, "तवा भाकरी दे," तव्यातून वाफ निघाली आणि एक गरम गोल भाकरी बाहेर आली. मग दुसरी, मग तिसरी. गुड्डूने पोटभर खाल्लं. आता गुड्डू रोज सकाळी उठत असे, तव्यातून भाकऱ्या बनवत असे, स्वतः खात असे आणि इतर भुकेल्या मुलांना पण देत असे. सगळं गाव आश्चर्यचकित झालं की गुड्डूला हे सगळं अन्न कुठून मिळतं? पण गुड्डू कधीही गर्व करत नसे. तो नेहमी भुकेल्यांना खाऊ घालत असे आणि तवा नेहमी आपल्या झोळीत ठेवत असे. एक दिवस गावचा लालची सेठ रामलालला समजलं की हा तवा माझ्या हवेलीत असायला हवा. मी सोन्याच्या भाकऱ्या बनवीन. त्या रात्री त्याने चोरून गुड्डूच्या झोपडीतून तवा चोरला. सकाळी गुड्डूने पाहिलं, तवा गायब. तो खूप दुःखी झाला, पण त्याने हार मानली नाही. तो मंदिरात बसून देवाला प्रार्थना करत राहिला. सेठ रामलालने तवा आपल्या स्वयंपाकघरात ठेवला आणि ओरडला, "तवा भाकरी दे." पण काहीच घडलं नाही. तो पुन्हा ओरडला. अचानक तव्यातून धूर निघाला, पण भाकऱ्या नाहीत, गरम गरम कोळसे बाहेर येऊ लागले. त्याचे हात भाजले गेले, दाढी जळाली आणि तो घाबरून पळून गेला.
तवा उडत उडत परत गुड्डूकडे आला. गुड्डूने तो तवा उचलला आणि हसला. तव्यातून आवाज आला, "जो भुकेल्याला खाऊ घालतो तोच माझा खरा मालक आहे." गुड्डू आता गावच्या मुलांचा हिरो बनला होता. लोक त्याला प्रेमाने भाकरी राजा म्हणायचे. बोध मिळाला का मुलांनो? प्रामाणिकपणा, दया आणि वाटून देण्यातच खरं सुख आहे. आणि लक्षात ठेवा, काहीच वस्तू खरंच जादुई नसते. जादू असतं ते चांगल्या मनात.
आवडली ना गोष्ट? मग लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान गोष्टींसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.